आपला मुद्दा इथपर्यंत चालला होता की किती काही झालं तर आईला कोण आवडतं? आणि सगळ्यांचं एक ध्यानात ठेवा बरं का, प्रत्येकाचं मूळ अधिष्ठान कोण आहे? आई. ऐक नाही, कोणाची उत्पत्ती कोणामुळे? आईमुळे. हनुमान कोणामुळे? आईमुळे. राम, खंडोबा, अंगुळोबा, आई. अवतारिक जरी असले तरी कोणामुळं? कृष्ण आई आणि राम, सगळे कोणामुळे? आई. आणि आई ही मुळे. पण नेमकं काय होतं माहिती, सगळ्याला लोक सांभाळतात, आईला सांभाळतात. आणि सगळे कुणाचा फायदा घेतात? आईचा, वडिलाचा. आणि माणसं पुढे जातात पण मूळ पाहत नाही. तुम्हाला माहिती का, देवाची आशीर्वादाची म्हणजे देवाची अपेक्षा आहे सगळ्याला, पण देव कुठं? आता आमचे दायगुडे सोयरे, त्यांची सिस्टीम आहे, त्यांचा भाव आहे देवाविषयी. संदीप भाऊ आहे, पुजारी आहे, ट्रस्टी आहे, तुम्ही वारकरी आहेत, गावातले लोक आहेत. इथं तेल असतं ना, इथं कुठं असतं? इथं हा, इथं पलीकडे नारळ देणार आहेत, प्रसाद देणार आहेत, बऱ्याच वस्तू विकणार आहेत सगळे. पण देवावर त्यांचा काय भाव आहे, आणि भाव असल्याशिवाय देव साध्य होत नाही. आता तुम्हाला सोमवारी उपास धरल्यावर भूक लागत नाही, पण कोणत्या शेतात गेल्यावर गेल्या गेल्या सोमवार धरल्यावर तुम्हाला भूक लागत नाही, पण शेतात रोजानं गेल्या गेल्या पहिली काय लागत का? त्याचं कारण कळलं का? उपासाचा भाव वेगळा आहे आणि रोजाचा भाव वेगळा आहे. रोजाचा भाव 250, तुमच्याकडे किती? 200 का? हा, तुमच्याकडे तणावर माती टाकतात का तण काढतात? आता मी असे बघा, मला तण काढा वाटतंय, माती टाकू वाटत. आमचे बी काही माती टाकणारे आहे. विठाला विठाला. तण असं मुळासहित काढल्याशिवाय दहन चांगलं येत. करा रे बापानो साधन हरीचे. आपण नेमकं काय केलं पाहिजे याला किंमत आहे. त्याला बघा ना, काय वाजवावी गुढी उभारावी.
कार्य वाचवावी, गुढी उभारावी, वाचती चालावी किंवा पुरावा आहे. पंढरीची वारी आहे माझे घरी, आणि न करी तीर्थव्रत. पण आपण सगळ्यांनी सावध व्हायचे. तुम्ही निरोप कुणालाही पाठवा, आपण पाठवणं वेगळं आणि देवाला देव न्यायला येणं वेगळं. तुम्हाला कुणी आपल्याला देव न्यायला येत का? येत असेल पण आपल्याला कळत नाही. त्याचा पुरावा आहे का? आपलं तब्येत सुद्धा तशी पाहिजे देव बघायला. विठाला विठाला. तुकोबाराला देव दिसला, आपल्याला का? आपल्याला डोळे गेलेले असते, कान गेलेले असते, दिसत नाही. आपल्याला येणारेच माणसं म्हणजे मला ओळखला का? त्याला देव दिसल का? तुकोबाराने डायरेक्ट निरोप पाठवा, गरुडा घेऊन ये देवाला. आपल्याला अपेक्षा आहे, पण आपल्याला बोलता येतं का पुन्हा? मग आपल्या माणसं मला 80-85 मिळायला पाहिजे. तुकोबाराला किती मिळालं? 42. पण 42 नंतर आजपर्यंत अमर आणि आजपर्यंत अमर. याचा अर्थ असा आहे, जगामध्ये जन्माला आले अमर झाले. विठाला विठाला. पण आपण सगळ्यांनी इथून पुढे एक केलं पाहिजे. नेमकं काय होतं माहिती का, आपल्याला माणसं आपली कळत नाही, बाकी सगळे. आता ही पोर आहेत बघा, काय नाव रे तुझं? कृष्णा. उभा राहा बरं, हुशार. त्याला एक माईक द्या काढून तिथला, तुमच्या पलीकडे निघते, वरून काढा वरून. हा घे माईक ही देवा, माईक हातात द्या नुसतं त्याच्या. हा कृष्णा इकडे बघ मला, देवाकडं असं सरक मागं थोडं, मागं सर जरा असं. हा कृष्णा मला सांग, मम्मीला मम्मीची आई आवडती का पप्पाची? मम्मीला कोणती आई आवडती, मामाची इकडली का पप्पाची इकडली? टाळ्या वाजवा, टाळ्या. हे काय धुळू देवातलंय काय ना बाबा? ए पिलो, खरंच सांग मला, मम्मी मामाच्या इकडल्या आईला आंघोळ घालती का पप्पाच्या इथलीला? आंघोळ कुणाला घालती? काय म्हणते? हा बरोबर. पण लय खास आहे, ध्यानात घे. तुमचं घर पहिलं पप्पाचं म्हणजे मम्मीचं होतं का आजीचं होतं पहिलं? अगोदर मम्मी अगोदर आली का आजी अगोदर आली त्या घरी? हा आजी. हा मग आता आजीचा वनवास जास्त आहे का मम्मीचा? आजीचा. पण असू दे, इकडे बघ, पिल्लू लय हुशार आहे जरा, हे तू इकडे रे, बस बस ते जरा कडक दिसतंय. तुझं काय नाव सांग मोठ्यानं. काय नाव? शंभू. ए शंभू, मला खरं सांग, मामा आल्यावर मम्मी चांगला स्वयंपाक करती का चुलते आल्यावर? काका नाही, मामा आल्यावर चांगला स्वयंपाक होतो का चुलता आल्यावर? ए मम्मी आत्याला जास्त फोनवर बोलती का मावशीला? याची मम्मी नाही तिथं आलेली, आगच लागली बाई. अरे अरे हे लेकरू लय खास. शंभू नाव तुझं? हा शंभू, मला तुला मोठं झाल्यावर काय व्हायचं? आर्मी. टाळ्या वाजवा त्यासाठी. वा. शंभू बाळा, आर्मी जर व्हायचं असेल तुला तर तू नशिबानं होशील का अभ्यास करून? वा, टाळ्या वाजवा. शंभू, मग तुला नशिबानं बायको चांगली मिळेल का बघावं लागेल? हा, अजून चेटीनेच नाहीत नाही बघावं लागेल म्हणतोय. आणि आई म्हणती मा पोक्याला काय कळत नाही. बस बाळा खाली बस, दे माईक तिकडं. लय कार का अंगावर एवढा एवढा जीव आहे, त्याच्यावर ध्यान ठेव, नाही तर सप्त्यात घोटाळा करायला बसला. पोरांना हे बघा, मुलांना जेवढं कळतं तेवढं कोणाला कळत नाही, सगळं कळते पोरायला. आज आईचं बोलणं कसं आहे, आई आजीविषयी कशी बोलती, मामाविषयी कशी बोलती. आता तुम्ही सगळ्या जणी, तुम्हाला जावं आवडत नाही, पण तुम्ही आम्ही गेले, आता समजा खरं सांगा, जाऊ तुम्हाला आवडत नाही पण तुम्हाला ध्यानात येतं का, समजा आपल्याला मध्येच गुचकी लागली, पोरं कोण सांभाळील? हा, जाऊ सांभाळील का नाही? मग जावाला चांगलं बोलावं सख्या का पलीकडल्या वाड्यातली? आपल्या बायाच उलट्या मेंदूचे. सख्या जावाला नीट बोलायचं दिलं सोडून. मला आता बरं वाटलं, तुम्ही जावा जावा नाही ना? नाही, तुम्ही दोघी जर जावा जावा असता तर मी फोटो काढून नेला असता. सगळ्याला अशा जावा मिळाव्या. एक काय झालं माहिती, उलट एक खरं सांगतो तुम्हाला, आजचं कीर्तन आहे ना, आता बाप्पाची कृपा म्हणून सांगतो, इथून पुढे ध्यानात ठेवा, आपले सांभाळा. असू द्या, तुमचा जावाचा वाद झाला, खरं सांगा महिला मंडळ, तुमची बहीण तुम्हाला एक गुंठा तरी देणार आहे का? देणार आहे एक पुडभर. आणि तुमची जाऊ, मग तुमचा वाद बहिणीशी असावा का जावाशी?
जे तुम्हाला पुढभर देत नाही कवा तरी तुम्हाला फक्त काही तर बाया नाही नटत्या. माझ्या बहिणीनं मला दिली साडी, अरे तिला पसंत नाही म्हणून तुला दिली या. तिनं अगोदर घेतली, तिला आवडली नाही, ती म्हणली एक साडी दिली तर 15 वेळेस तरी ह्या काढतात बाया. आता आमची सुद्धा कधी कधी म्हणत असती, माझ्या बहिणीने दिली, मी नुसतं असं पाहत होती, मिळालं तू एवढी मोठी आम्हाला दिली, हे धोका झालाय, साडीचा आग लागू दे तिकडं. काही माणसं खरं तुम्हाला माहेर आवडत आहे. आता मुद्दा लय गोड आहे, तुम्हाला माहेर आवडत आहे, आपल्याला माहेर नाही, आपल्याला एकच माहेर आहे. आता हे कीर्तन, प्रवचन, भजन आणि एक माहेर आपल्याला, यांना आहे माहेर, पण ह्यांचं माहेर आपल्यापेक्षा भामटे. आमच्या माहेरात आम्ही किती दिवस राहिलो, आमचं पांडुरंगही रागवत नाही, आमची रुक्मिणी रागवत नाही, आमचा पुंडलिकही म्हणत नाही का आली दर्शनाला, आणि आमची चंद्रभागा म्हणत नाही उठलं की रोज दर्शनाला. उलटी आमची चंद्रभागा पाप भंगी, पाप नाश करते. पण तुमच्या माहेरामध्ये जर तुम्ही राहिल्या आणि तुम्ही लग्नाची आहे बिगर लग्नाची बहीण आहे, ती काय म्हणते तुम्हाला माहिती कळत तुला? इतके दिवस राहा, अगं माझं वाच आहे, आणि तू जर इथं रागा रागा राहिली तर मला कोणी कोण म्हणती? तुमचा भाऊ काय म्हणतो, ताई माई यायच्या अगोदर तू बघ काय ते, माझी जर आली. आई काय म्हणती, हे बघ बाकी काही नको, पण दिल्या घरी इकडं 8 दिवस सुद्धा तुम्हाला खरं सांगा बरं, तुमची चुलती नीट बोल, मग गेल्या गेल्या 2-4 दिवस तुम्हाला चांगल्या बोलतात, पण तुम्हाला माहेर आवडत आहे, तुम्ही असं 2-3 महिने राहून पहा, किंवा ज्या राहत्यात त्यांची गाठ घ्या, मग कळत किती वनवास आहे. महाराज माहेरात राहणं चांगलं नाही. कितीही काय केलं सासूसोबत रोज भांडू द्या तर ते चांगलं, दिरासोबत रोज भांडू द्या चांगलं, नवऱ्यानं रोज मारू द्या ते चांगलं, माहेरातलं नाही. कुत्र्यापाशी सुद्धा वजन राहत नाही. म्हणून तुम्हाला आवडत ही तुमचा भ्रम आहे. त्याला ज्ञानोबाने म्हणतात ना, विषयाचे समसुख, बेगडाची बाहुली, अबराची सावली जाईल कोणी. ते नाही का ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले स्वप्नीचे चेले. म्हणून तुम्ही आपण काय करतो भ्रमात आहे, तुम्ही उगाच चेक करा बरं. आता तुम्हाला खरं भाऊ आहे का? आता तुमचा भाऊ आहे, पण तेवढं प्रेम आहे का तुमचं त्या भावाला? बरं जरी किती असलं तरी मुख्यमंत्री एवढा आहे का?
तुमचं भावाचं लय प्रेम आहे, पण एवढं आहे का ह्या बाबा एवढं मुख्यमंत्री एवढं? अहो बिचारे दर महिन्याला न चुकता 1,500 देणार आहे, पण 3-3 हजार आले, आता राहिलेले मागचे 3 आणि आताचे 1.5 असे 4.5 पुन्हा सुद्धा देणार आहे. आता ती किती खास आहे बिचारा, किती चांगला. उलट तुम्ही सगळ्यांना राग्या कोणाला बांधाय पाहिजे? ते म्हणतात आता सापडन का बाई एवढा? बरं यांचं असं, यांना सवय लागली भावाचं सुद्धा खाची. ह्या मला बसल्या गुंठा गुंठा आम्हाला दे परत. एक देणार ठेवा, भावाचं, जावाचं, गावाचं आणि देवाचं कधी खाच नाही. कुणाचं खा, जावाचं, भावाचं, देवाचं, गावाचं खाचं, आणि ज्यानं खाल्लं त्याचं कधी कल्याण होत नाही. विठाला विठाला विठाला. आपल्याला प्रेम कळत नाही महाराज. आपण ज्याच्यासाठी आलो, आज तुम्ही पहा बरं, एवढं आता प्रांगण चांगले, सुंदर वातावरण आहे, नाव झालंय. अहो लोकांचे आपलं ही देवस्थान आहे ना, पिढ्यान पिढ्याचे. काही देव आता 100 वर्षात आले, लय मोठे झाले, कितीतरी मोठे झाले, कितीतरी त्यांचे नाव मोठे, पैसा झाला, माप सगळं झालं. आपण इथून पुढे एक केलं पाहिजे. विठाला विठाला विठाला. मग आपण आपलंच खरंय. एक उत्तर आहे का? कुणाचं किती मोठं असलं तर आपल्याला काय करायचं? आपलं ती आपलंच, आणि आपले ना आपलीच किंमत राखता येईल. शंभू बस जरा पलीकडे सरका, असं तिकडं. हा पॅन्ट फाटली का डिझाईन आहे का? आता पॅन्टीचा अशी हालत माहिती का? चांगली पॅन्ट 1,500ला आणि गुडघेवर फाटलेली 2,000ला. अहो पहिली पॅन्ट जर फाटलेली असली तर शाळेत जावं वाटत नव्हतं, आहे की नाही? माणसं म्हणायची तेवढं रब करा, रब काय करतात तुम्हाला, असं द्वारा वाढायचं इकडून इकडं असं असा, आणि मग ते ठिगळ आतून लावायचं, ते द्वारा लावला. आणि आता एवढं प्रगतीचा काळ आलाय, 10,000 ड्रेस आहेत तरी येडे कार्टे त्या कॉलेजला जाऊन पा, इथं फाटलेली फक्त इथं नाही, आणि तेवढी फाटायला पाहिजे. येडे कुठले काही पॅन्टी वापरते. आता याच नाही जाऊ दे, हे आहे त्याची दोन्ही बाजूला म्हणलं ती डिझाईनच आहे म्हणायची, नाही तर त्यानं मुद्दाम कापली असं.
लय कार्टे आगाव आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, सगळ्या महिला पुरुषांना विनंती करतो, आता आपण शरीर जपलं पाहिजे, जीव जपला पाहिजे. आलो आणि प्रवास जाणार आहे, मग आपण जाणार आहे हे सत्य. सत्य तू, सत्य तू, सत्य तू विठ्ठल. देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, आयता आला घर बसुनी. आपण बदललंच पाहिजे जीवनात. आता मांसाहार करू नये, श्रावणात करू नये का कधीच करू नये. आणि श्रावण संपल्यावर एखादी जत्रा आल्यावर काय माणसाचे मन आहे, <laughs> एवढी जत्रा खाऊन घेतो, काय लोक राव, इकडं लय आग लागली बुवा, तिथं कुणीतरी आहे काय एकमेकीला टोचायला. आणि असे पण माणसे बघा, उगच कमाल आहे, मला नवल वाटतंय. देव खात नाही हो, कोणी खात नाही. इथं आपण बिवायाला जातो, बिवायात ना इकडे जातो आपण, एवढे 10-10 12-12 बकरी कापितो, खात का देव? कोण खात? आणि नाव कोणाचं? ही किलो किलो हानी ते टोकरी न खाते. मला लय नवल वाटतं, काय लोक राव, कशासाठी असं करायचं? येडून याच्यापेक्षा एक केलं तर बरं आहे. जीवनामध्ये महाराज वाईट कर्म करायचंच नाही, काय होत नाही त्याला. आणि पाप आहे महाराज, तुम्हाला माहित नसेल तर बरं, तुम्ही जर विकत घेतलं नाही तर कापीन का माणूस? एक दिवस कापीन, इकलंच नाही, दुसऱ्या दिवशी कापीन, कापणार नाही. पण आपलं घेणारे श्रावणात सुद्धा घेणार नाही.
गेले विसरून खऱ्या देवा.
खरा देव कुठं? इथं हृदयात. चालणारा बोलणारी शक्ती कुठं? इथं. आणि ह्याला दिलं सोडून ह्याला काही बी खाऊ घालते, क्वाटरी सुद्धा. आता तुम्ही एवढ्या जरी खरं सांगायचं बसलेल्या सगळ्या माझ्या आई, आई 1 किलोभर गावठी गाईचं तूप मला तुम्ही कोण देणार आज? आता मी पैसे देतो तुम्हाला. आहे कोणाच्या घरी गावठी गाईचं 1 किलो तूप आहे का कोणाकडे? आणि मिश्रीची डबी मग ज्याच्यामुळं शरीर वाटलं होईल ती आहे आणि ज्याची गरज आहे ती. आता तुम्ही सगळेजण आहेत एवढे आमचे टाळकरी, तुम्ही बसलेले सगळेच माझे, सगळ्यांनी फक्त खिशातून काजून बदाम काढायचे, मी 500 रुपये देतो. कोणी काढा बरं एका सगळ्याचे खिसे का आपण चाकू चेक करू आहे का? पण तंबाखूची पुडी त्याला डबी चुना काय चुना लावितो तू. आयुष्यमान तसं नाही पाहिजे महाराज. इथून पुढे एक उत्तर आहे का, देवाला भाव पाहिजे आणि भावे बिन देव हे बघा, ही माळ आहे गळ्यात माझ्या आहे पण कुठाना काय होतं, आम्ही गेलो चंद्रभागेत त्या दिवशी, ती माळ होती मोठी, गळ्यातून निघली गेली, मला ध्यानातच नाही. आणि आम्ही गेलो कीर्तनाला मंगळवेढ्यात, मी आपलं वजनात म्हणलं माळ आहे का सगळ्याला? त्याच्यातले एक म्हणलं तुझं काय? मी पाहतो, मी म्हणलं दृष्टांतच पलटी मारा, कुठाना नको. एक उत्तर आहे का, माळ एक वरची, ही माळ एक बरं का, अजून एक माळ आहे मधी, ते त्याला आपण नाही ज्ञानदेवा मौन आणि धरुणी शिराळी एक मौन माळ आहे. ती अशी हृदयबंदी खाना केला आत विठ्ठल, सोम शब्दाचा मारा केला आत विठ्ठल. आणि मग त्याच्यात आहे ना ही 24 तास माळ चालू आहे. हे माळ तरी आपल्याला वडावं लागते, ती माळ कशी माहिती अखंड चालू आहे. बरं ती 24 तासात बंदच नाही, तिचा नियम कडक आहे. ते ना माळ कशी माहिती, एकदा नाकातला श्वास खाली येतो, एकदा ती सोम नावाची, त्याला नित्य नियम आम्ही तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ सारखं चालू आहे. मग लोक म्हणतात हे असून सुद्धा सुख का मिळत नाही? विठ्ठल.